नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या बहुचर्चित भेटीबाबत. कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पाय कसे कापण्याचा प्रयत्न करतोय. ठिकठिकाणी म्हणजे ठाणे जिल्ह्यात सर्वत्र, कोकणामध्ये काही ठिकाणी, खानदेशामध्ये काही ठिकाणी, मराठवाड्यामध्ये भाजपने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची प्रचंड कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे भडकून एकनाथ शिंदेच्या ज्येष्ठ मंत्र्यांनी परवाच्या कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. एकनाथ शिंदे कॅबिनेट बैठकीला हजर होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, उपमुख्यमंत्री अजित पवार होते, इतर मंत्री होते, पण शिंदे गटाचे बाकी सर्व ज्येष्ठ मंत्री गैरहजर होते. त्याला यांनी बहिष्कार म्हटलं नाही हे मी काल तुम्हाला सांगितलं, त्याला यांनी आम्ही गैरहजर होतो असं म्हटलं. पण ही बैठक संपल्यावर एकनाथ शिंदे तातडीने दिल्लीला रवाना झाले आणि त्यांनी काल अमित शहांची, गृहमंत्री अमित शहांची पन्नास मिनिटं भेट घेतली. आता या भेटीत जर अमित शहा आणि एकनाथ शिंदे दोघंच असतील तर मीडियाला कसं काय कळतं या बैठकीत काय झालं? तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, राजकीय वार्ताहर काय करतात, एकनाथ शिंदेशी बोलतात किंवा एकनाथ शिंदेच्या निकटवर्तीयांशी बोलतात किंवा दुसऱ्या बाजूला अमित शहांच्या गुटातल्या कुणाशी तरी बोलतात. खात्रीलायक जर माणूस असेल तर नेमकं काय ते कळतं, कारण अमित शहा असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, दोघांनाही बैठकीत काय झालं हे लोकांतर लोकांपर्यंत पोहोचावं असं वाटत असतं. एकनाथ शिंदेची माणसं जी आहेत ती पत्रकारांना आपली बाजू सांगतात, अमित शहांची माणसं पत्रकारांना आपली बाजू सांगतात. हुशार राजकीय वार्ताहर त्यांच्याकडून माहिती कळल्यावर ती दुसऱ्या सूत्राकडून कन्फर्म करून घेतो, तशी तशी छापत नाही, कारण कोणतीही माहिती आली तरी ती कन्फर्म करायला पाहिजे, हे पत्रकारितेचं मूलभूत सूत्र आहे. दोन्ही बाजूनी बातमी कन्फर्म करून तो घेतो आणि मग त्या त्यातून निष्कर्ष काढून स्वतःची स्वतःची बातमी बनवतो. अशा प्रकारच्या बातम्या काल संध्याकाळी आणि आज अनेक चॅनल्सनी दिलेल्या आहेत, अनेक वृत्तपत्रांनी दिलेले आहेत.
पण जे खात्रीलायक वार्ताहर आहेत त्यांची बातमी काय आहे? एकनाथ शिंदे आणि अमित शहांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे? एका पेपरची बातमी वाचली तर संपूर्ण सत्य समजत नाही. समजा एबीपी माझाची बातमी जर आपण वाचली तर अर्धसत्य समजतं, दुसऱ्या बाजूला लोकसत्ताची बातमी वाचली तर आणखी काही सत्य समजतं, तिसऱ्या बाजूला लोकमतची बातमी वाचली तर तिसरं सत्य समजतं. या सर्वांवरून आपल्याला निष्कर्ष काढावा लागतो की अमित शहा आणि एकनाथ शिंदेंच्या बैठकीमध्ये काय झालेलं आहे. लक्षात घ्या, एकनाथ शिंदे दिल्लीला कशासाठी गेले होते? एकनाथ शिंदे दिल्लीला अमित शहांकडे इथल्या राजकारणाची, महायुतीतल्या राजकारणातली, महायुतीमध्ये जी फोडाफोडी चालली आहे, भाजप जी फोडाफोडी करतोय त्याची तक्रार करायला गेले होते. अर्थात एकनाथ शिंदेंनी हे नाकारलेलं आहे. मी अमित शहांचं बिहारमधल्या विजयाबद्दल अभिनंदन करायला गेलो असं ते म्हणाले आहेत. ते असंही म्हणालेले आहेत, मी रडा रडणारा माणूस नाही, मी तक्रारी करणारा माणूस नाही, मी लढणारा माणूस आहे. हे सगळं जरी एकनाथ शिंदे बोलले असले तरी अमित शहा आणि एकनाथ शिंदेंच्या पन्नास मिनिटांच्या बैठकीमध्ये अधिक काळ एकनाथ शिंदेच बोलत होते असं खात्रीलायक सूत्रांकडून कळतं. एकनाथ शिंदे यांनी तक्रार केली. कोणाविषयी तक्रार केली? एकनाथ शिंदे यांनी पहिली तक्रार केली भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याविषयी. त्यांनी असं सांगितलं अमित शहांना की रवींद्र चव्हाण माझ्या ठाण्यामध्ये, म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या माझ्या बालेकिल्ल्यामध्ये आमिष दाखवून पैसे देऊन माझ्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना फोडत आहेत, हे लक्षात घ्या. पैसे देऊन फोडत आहेत. एकनाथ शिंदेंनी गंभीर आरोप केलेला आहे भाजपच्या प्रदेशाध्यक्षांवर की भाजपचे प्रदेशाध्यक्ष पैसे देऊन आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना फोडत आहेत. दुसरी तक्रार त्यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दल केली. देवेंद्र फडणवीस या सगळ्याला छुपा पाठिंबा देत आहेत. त्यांच्याकडे तक्रारी केल्या, त्यांच्याकडे जाऊन आक्षेप नोंदवले, तरीही ते भीक घालत नाहीत. काल माझे मंत्री जाऊन त्यांना सांगत होते की अशा प्रकारे तुम्ही फोडाफोडी करू नका, दोस्तीत कुस्ती नको, तरी सुद्धा फडणवीसांनी रवींद्र चव्हाण यांना बोलवून काही जाब विचारल्याचं ऐकवत नाही. हे एकनाथ शिंदेंनी रंगवून रंगवून अमित शहांना सांगितलं असं दिल्लीतले वार्ताहर सांगतात. तिसरी तक्रार त्यांनी केली अमित शहांकडे की अशा प्रकारे चालू राहिलं तर महायुती जिंकणं नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये किंवा पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये अवघड आहे. अमित शहाने शांतपणे सगळं ऐकून घेतलं आणि एकनाथ शिंदेंना असं सांगितलं, हा भाग कमी आलेला आहे सगळ्या मीडियामध्ये. एकनाथ शिंदेंनी काय सांगितलं, हा भाग अधिक आलेला आहे. अमित शहा काय म्हणाले, हा भाग कमी आलेला आहे.
अमित शहा असं म्हणाले की माझं सगळ्यावर लक्ष आहे, तुम्ही काही काळजी करू नका. काय चाललेलं आहे महायुतीमध्ये, कोण कुणाशी भांडतोय, कोण कुणाकडे फोडाफोडी करतोय, यावर सगळ्यावर लक्ष आहे माझं. एक लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाने शिवसेना फोडू नये, शिवसेनेतले कार्यकर्ते आपल्याकडे वळवू नयेत, नेते आपल्याकडे वळवू नयेत किंवा दुसऱ्या पक्षातून नेते आपल्याकडे घेऊ नयेत, असा सरसकट नियम करता येणार नाही, अजिबात करता येणार नाही सरसकट नियम, असं मी भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनाही सांगू शकत नाही. महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये स्पर्धा आहे, प्रत्येकाला पक्ष वाढवायचा आहे, त्यामुळे हे प्रकार होणारच. पण तुमची म्हणजे एकनाथ शिंदेंची जबाबदारी अशी आहे की तुम्ही आपल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सांभाळलं पाहिजे. ते नाराज झाले तर दुसऱ्या पक्षाकडे जाणार, त्याला काही इलाज नाही. आणि मग अमित शहानी एकनाथ शिंदेना ही आठवण करून दिली की तुम्ही जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडला तेव्हा तुम्हाला आम्ही मदत केली, भाजपने मदत केली, तेव्हा तुमच्यावर कुणी आक्षेप घेतला असता की तुम्ही बाहेर पडताय वगैरे वगैरे, तर आम्ही ऐकलं नसतं. याचं कारण तुम्हाला स्वतंत्र राजकारण करायचं असतं होतं, तुम्हाला शिवसेनेवर नियंत्रण मिळवायचं होतं, त्यामुळे आम्ही मदत केली. त्यामुळे आज जर तुमच्याकडचा एखादा नेता भाजपमध्ये येऊन त्याच्या महत्वाकांक्षा ज्या आहेत त्या पुरा करायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला कसा रोखणार? यावर एकनाथ शिंदे काहीही बोलले नाहीत हे लक्षात घ्या. अमित शहानी एकनाथ शिंदेना हेही सुनावलं की ही महायुतीतली जी भांडणं आहेत, मतभेद आहेत, ते जाहीरपणे व्यक्त करू नका. कॅबिनेट बैठकीवर एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला याविषयी अमित शहानी नाराजी व्यक्त केली असं सांगितलं होतं, सांगितलं जातं. खरं तर या एकनाथ शिंदे आणि अमित शहा बैठकीला जे पी नड्डा भाजपचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष येणार होते असं सांगितलं जात होतं. पण जो फोटो प्रसिद्ध झालाय त्यामध्ये जे पी नड्डा काही दिसत नाही. काही जणांच्या मते जे पी नड्डा नंतर आले असतील, फोटोमध्ये आले नसतील, कारण हा फोटो प्रसिद्धीसाठी होता आहे, स्पष्ट आहे. तो फोटो एकनाथ शिंदे यांच्याकडून सर्वांना पुरवला गेला. माझी पन्नास मिनिटांची बैठक झाली हे एकनाथ शिंदेंनी सांगितलं आणि फोटो सगळीकडे प्रसिद्ध होईल हे त्यांनी पाहिलं. पण एकनाथ शिंदेंनी अमित शहानी त्यांना काय सुनावलं हे सांगितलं नाही. कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार तुम्ही टाकलात ते योग्य केलं नाही, जाहीरपणे भांडलात हे योग्य केलं नाही हे सांगितलं. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात परत आल्यावर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कानउघडणी केलेली आहे. आपल्या पक्षाच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर लक्ष द्या, त्यांची नाराजी काय आहे हे पहा, भाजपशी भांडू नका.
असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की एकनाथ शिंदे अमित शहांकडे तक्रार करायला गेले, फडणवीसांविरुद्ध तक्रार केली, रवींद्र चव्हाणांविरुद्ध तक्रार केली, भाजप फोडाफोडी करतोय अशी तक्रार केली, पण उलटं अमित शहांनी त्यांना सुनावलं. जसं काल कॅबिनेट बैठकीनंतर शिंदेचे मंत्री हे देवेंद्र फडणवीसांकडे गेले होते, पण देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी या मंत्र्यांना सुनावलं की आम्ही जर डोंबिवली कल्याणमध्ये फोडाफोडी करत असू किंवा ठाण्यामध्ये फोडाफोडी करत असू, कोकणामध्ये फोडाफोडी करत असू, तर तुम्ही उल्हासनगरला तेच करतात, हे लक्षात घ्या. गंमत बघा कशी आहे. एकनाथ शिंदे महाराष्ट्रात परत आल्यावर महायुतीतली भांडणं काही थांबलेली नाही आहेत, महायुतीतले मतभेद काही थांबलेले नाही आहेत, फोडाफोडी काही थांबलेली नाहीत, उलट भलती भलती फोडाफोडी होते. म्हणजे हिंगोलीमध्ये आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या लोकांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना स्थानिक निवडणुकीत फोडायला सुरुवात केलेली आहे. तिथे कोकणामध्ये भाजपचं आणि शिवसेनेचं जाहीर भांडण झालेलं आहे. नारायण राणे हे भाजपात आहेत. नारायण राणेंचा एक मुलगा नितेश राणे हा भाजपात आहे, पण निलेश राणे हा शिवसेनेमध्ये आहे. या भाजप आणि शिवसेनेच्या भांडणामुळे एकाच घरामध्ये उभी फूट पडलेली आहे. निलेश राणे शिवसेनेमध्ये, नारायण राणे आणि नितेश राणे हे भाजपमध्ये असं झालेलं आहे. आणि निलेश राणेंनी जाऊन सरळ शिवसेनेच्या ठाकरे गटाची गटाशी स्थानिक निवडणुकीत युती केलेली आहे. त्यांनी आपली आघाडी स्थापन केलेली आहे. ठाकरे गटाचे नेते आणि निलेश राणे एकत्रितपणे नगरपालिका नगरपंचायत निवडणूक लढतायत असंही चित्र आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने हे फार मनोरंजक आहे. याचं कारण कालपर्यंत ठाकरे गटाचे नेते या सर्वांना गद्दार म्हणत होते शिंदे गटाच्या लोकांना, त्यांच्याबरोबरच ते आता युती करतायत. म्हणजे जर राजकीय फायदा असेल तर कुणीही कुणाबरोबर जाऊ शकतो अशी महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आणि निलेश राणे काय म्हणतायत मी तुम्हाला सांगतो. निलेश राणे असं म्हणतायत की भाजपच्या स्थानिक नेत्यांचा विरोध नव्हता, प्रदेश पातळीवरून विरोध करण्यात आला म्हणून आमची आणि भाजपची युती झाली नाही कोकणामध्ये. याचा अर्थ त्यांचा निर्देश हा रवींद्र चव्हाणांकडे आहे. आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये जी आघाडी स्थापन झालेली आहे कणकवली वगैरे भागामध्ये, त्याला नारायण राणेंचा अप्रत्यक्ष पाठिंबा आहे असंही निलेश राणेंनी जाहीरपणे पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ शिंदे गेले असतील तक्रार करायला अमित शहांकडे, अमित शहांनी तक्रार ऐकून घेतली असेल, शिंदेना चार गोष्टी सुनावल्या असतील, पण महाराष्ट्रात महायुतीतल्या भांडणाबाबत काहीही यात फरक पडलेला नाही. भांडणं चालू आहेत, मतभेद तसेच आहेत. जो जो आपल्याला सोयीची होईल अशी आघाडी किंवा युती स्थानिक पातळीवर करतोय आणि हेच होणार आहे. हेच नगरपंचायत नगर परिषदेला होणार आहे, हेच जिल्हा परिषदेला होणार आहे, हेच महापालिका निवडणुकीला होणार आहे. लक्षात घ्या, नांदेडमध्ये चक्क काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती झालेली आहे नगरपालिका निवडणुकीमध्ये. म्हणजे कशा युत्या होतील हे सांगता येत नाही. महाविकास आघाडी तर मुंबईमध्ये फुटलीच आहे. काँग्रेसने जाहीर केलेले आहे की आम्ही ठाकरे बंधूंबरोबर जाणार नाहीत, पण महायुतीसुद्धा ठिकठिकाणी फुटताना दिसते आणि नव्या नव्या युत्या होताना दिसते. आज अमित शहा शिंदेना दुखावणार नाहीत, कारण महापालिका निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला शिंदेंची गरज आहे असं भाजपचं गणित आहे. पण शिंदे अमित शहांकडे तक्रार करायला जातात तेव्हा खरं तर ते महायुतीमध्ये फोडाफोडी करणाऱ्या नंबर एक आरोपीकडे तक्रार करायला जातात असं म्हटलं पाहिजे. कारण अमित शहांचा आशीर्वाद नसेल तर रवींद्र चव्हाण काहीही करू शकत नाहीत, देवेंद्र फडणवीस काहीही करू शकत नाहीत. आणि अमित शहानीच एक अजेंडा दिलेला आहे महाराष्ट्रातल्या भाजपला की इतर पक्षांना गिळून तुम्ही भाजपला बलवान करा. दोन हजार एकोणतीसची जी निवडणूक आहे ती आपल्याला शतप्रतिशत भाजप म्हणजे संपूर्णपणे स्वतःच्या बळावर लढवायची आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जे काय फोडाफोडीचं राजकारण होत आहे, एका बाजूला शिंदेचे लोक फोडले जात आहेत, दुसऱ्या बाजूला अजित पवारांचे लोक गिळले जात आहेत, हे सगळं राजकारण अमित शहांच्या आशीर्वादाने होतंय हे लक्षात घ्या. शिंदे गेले अमित शहांकडे, याचं कारण काय मी तुम्हाला सांगतो. शिंदेना अजूनही वाटतं की अमित शहा आपल्याला वाचवतील, पण आता शिंदेची गरज जसजशी कमी होत चालली आहे तसतसं अमित शहा सुद्धा शिंदेंना फारसं समर्थन देणार नाहीत असं दिसतंय. याचं कारण शत प्रतिशत भाजप ही घोषणा अमित शहानीच केलेली आहे आणि त्या दिशेने भाजपची वाटचाल सुरू झाली. लक्षात घ्या, यावेळेला शिंदेना अमित शहानी काय सांगितलं की दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये जे लोक होतात, म्हणजे शिवसेनेतून येतात किंवा अजित पवारांच्या पक्षातून येतात, त्यांना भाजपमध्ये घेऊ नये असा सरसकट नियम करता येणार नाही असं अमित शहानी शिंदेना स्पष्टपणे सांगितलं. याचा अर्थ असा होतो, रवींद्र चव्हाण ठाणे जिल्ह्यात किंवा इतरत्र जे काही करतायत प्रदेशाध्यक्ष म्हणून, त्याला अमित शहांचा, देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे शिंदे आपलं वजन वाढायला दिल्लीला गेले असतील, शिंदे असं दाखवत असतील की पन्नास मिनिटं मी भेटलो अमित शहांना, म्हणजे माझे थेट अमित शहांशी कॉन्टॅक्ट आहेत, माझे माझा थेट अमित शहांशी संवाद आहे. अमित शहाही महापालिका निवडणुकीपर्यंत शिंदेना असं दाखवतील की मी तुमच्याच बाजूचा आहे, पण वेळ आल्यावर ते शिंदेना वाऱ्यावर सोडायला कमी करणार नाही.
एका ज्येष्ठ भाजप नेत्याच्या म्हणण्यानुसार, मी मला असं वाटतं पूर्वी हे तुम्हाला सांगितलेलं आहे की अंतिमतः शिंदेंची ताकद कमी होईल असं दिसतंय. उद्या जर समजा एकवीस बावीस जानेवारीला शिवसेनेचे चिन्ह आणि शिवसेनेचं नाव या, या खटल्याची सुनावणी सुप्रीम कोर्टात आहे, त्या खटल्याची ही अंतिम सुनावणी आहे. तिथे शिंदेनी जर धनुष्यबाण हे चिन्ह गमावलं, ही निशाणी गमावली, म्हणजे ही निशाणी जर कोर्टाने फ्रीज केली तर शिंदेना दुसरी निशाणी घ्यावी लागेल. त्या गोष्टीचा शिंदे यांच्या भवितव्यावर मोठा परिणाम होईल. कारण शिंदे काय म्हणतायत, शिवसेना हे नाव मला मिळालं, निशाणी धनुष्यबाण मला मिळाली, त्यामुळे मी खरी शिवसेना आहे. महाराष्ट्रातली बहुसंख्य जन-, जनता उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असं मानते, कारण उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे थेट वारसदार आहेत. शिंदेकडून जर निशाणी गेली, धनुष्यबाण हे चिन्ह गेलं तर शिंदेना पुढचा काळ कठीण जाईल असं भाजपचे नेते मानतात. मग त्यावेळेला शिंदेपुढे पर्याय काय? एक शिवसेनेचा एक छोटा गट म्हणून, अ, राहणं आणि भाजपला मदत करणं, किंवा सरळ सरळ भाजपमध्ये विलीन होणं. शिंदे हे ठाणे जिल्ह्यातले भाजपचे नेते बनू शकतात, पण शिंदे याला तयार होतील की नाही आज आपल्याला काही सांगता येत नाही. महाराष्ट्रात कधी काळी शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची युती होईल असं कोणी सांगितलं असतं तर त्याला वेड्यात काढलं असतं लोकांनी. आज ती सुद्धा कोकणामध्ये युती झालेली आहे. पुढच्या काळात काय होईल आज आपल्याला, अं, सांगता येणार नाही. एक मात्र तुम्हाला सांगतो, भाजपची, भाजपचा इतिहास हा आहे की भाजप आपल्या मित्रपक्षांना मोडीत काढतो, त्यांना गिळून टाकतो, त्यांची गरज असेल तोपर्यंतच वापरतो. तसंच ते शिंदेना वापरणार आहेत. आज दुसरी गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे बिहारमध्ये नितीश कुमारांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झालेला आहे. नरेंद्र मोदींनी त्यांचं अभिनंदन केलं, अमित शहानी त्यांचं अभिनंदन केलं. आत्ता बिहारमध्ये जे काय झालेलं आहे, नितीश कु-, नितीश कुमारांच्या नावावर आणि महिला मतदारांच्या जोवर, जोरावर भाजपने ही निवडणूक जिंकलेली आहे. तसं झालं नसतं, भाजपचे आमदार खूप जास्त आले असते. आता फक्त चारचा फरक आहे भाजप आणि जे डी यूमध्ये. भाजपचे आमदार खूप जास्त आले असते तर नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे करायला भाजपने मागे पुढे पाहिलं नसतं, पण आता ते त्यांना शक्य नाही. नितीश कुमार आजारी आहेत असं सांगितलं जातं. त्यांच्या आजाराचा तपशील आपल्याला माहीत नाही. काही लोक म्हणतात त्यांना डिमेन्शिया झालेला आहे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा मुलगा सुद्धा शपथविधीला हजर होता. आजपर्यंत त्यांचा मुलगा कधीही राजकीय कार्यक्रमांना प्रत्यक्ष हजर राहिला नव्हता. तो आज शपथविधीला हजर होता.
वडिलांशी बोलताना त्याचे व्हिडिओ आज व्हायरल झालेले आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे कदाचित नितीश कुमारांचा आजपर्यंत बाजूला राहणारा, राजकारणातून दूर राहणारा मुलगा आता राजकारणात येऊ शकतो. अशा परिस्थितीत जे डी यूचं भवितव्य काय, भाजप जे डी यूशी कशा वागणार यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. पण सध्या तरी नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे करणं भाजपला शक्य होणार नाही. पण लवकरात लवकर नितीश कुमारांना मोडीत कसं काढायचं आणि जनता दल युनायटेड हा पक्ष कसा गिळायचा याचे आडाखे अमित शहांनी बांधलेले असतील याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि बिहारमध्ये नितीश कुमार हे भाजपच्या टार्गेटवर आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मित्रांनो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या प्रतिक्रिया या मुद्द्यावर, शिंदे अमित शहांना भेटले, तुम्हाला काय वाटतं, शिंदेचं भवितव्य काय, याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जाऊन जरूर लिहा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.